नमस्कार, Maharashtra Lokrajya News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. एन जी मिल चाळ येथे नागपंचमी सणानिमित्त माननीय आमदार प्रणितीताई यांचे शिवसाम्राज्ञी महिला मंडळ यांच्या वतीने सौ वैशाली सलगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी नगरसेवक चेतनभाऊ नरोटे व विनोद भोसले यांचे बंधू अमोल भोसले, शाहू महाराज सलगर, पृथ्वीराज नरोटे, नवनाथ भोसले, सौरभ साळुंके, वैशाली सलगर, सोनाली यादव, धनश्री सलगर, शशिकला आत्या कदम, संगीता गायकवाड, मंगल शिंदे, शीतल तळीखडे, दीपा ठेंगील, दीपाली सोलनकर, ममता कुड्डाबोई, नीलम भोसले, ज्ञानेश्वरी भोसले, स्वाती साळुंके व शिवसाम्राज्ञी महिला मंडळ आयोजक श्रीकांत गायकवाड आदी उपस्थित होते.